सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खंडाळा तालुक्यातील सावित्रीमाईंच्या गावालगत सांगवी येथील एका 9वी शिकत असलेली युवतीची छेडछाड, अत्याचार, आत्महत्येची घटना घडली. या घटनेच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी शिरवळ शहर महिला आघाडी यांच्या वतीने शिरवळ पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात सदर घटना सावित्रीमाईंच्या जन्म गावालगत घडली असून ती घटना पूर्णपणे निंदनीय आहे. ही घटना आपल्याच पोलीस स्टेशनच्या निकृष्ट कामगिरीमुळे घडली असून आरोपींना अभय दिल्यानेच त्या निष्पाप मुलीने हे पाऊल उचलले. त्यामुळे आम्हाला महिलांना देखील आता परिसरात फिरताना भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेतील तपासी अधिकारी यांना घटनेचे गांभीर्य ओळखून कोर्टात ठोस बाजू न मांडल्याने आणि दुसऱ्या गुन्ह्यातील तपासी अधिकारी यांनी आरोपींना गुन्हा दाखल होऊन तात्काळ अटक न केल्याने, आरोपींना अभय देण्याचा प्रयत्न केल्यानेच ही घटना घडली. त्यामुळे त्यातील वृषाली देसाई यांना घटनेचे गांभीर्य पाहून तात्काळ निलंबित करण्यात आले. परंतु दुसऱ्या गुन्ह्यातील तपासी अधिकारी अजूनही पडद्यामागे असून त्यांनाही तात्काळ निलंबित करून या त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. या प्रकरणात सखोल चौकशी करावी. आरोपींची केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून कठोरात कठोर शिक्षा करून फाशीची शिक्षा देऊन पीडित कुटुंबाला न्याय देण्यात यावा, अशी मागणी भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शिरवळ शहर यांच्या वतीने करण्यात आली असून यापुढे भविष्यात अशा घटना घडू नयेत अशी यासाठी परिसरातील अवैध धंदे बंद करून निर्भया पथक यांच्या माध्यमातून तरुणी महिला यांना भयमुक्त करण्यासाठी आपल्या पोलीस प्रशासनाकडून कठोर पावले उचलण्यात यावीत अशी आशा व्यक्त केली. हे निवेदन देतेवेळी शिरवळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नवनाथ मदने यांनी निवेदन स्वीकारून आम्ही चुकीच्या घटनांकडे लक्ष देऊन कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहोत, यापुढे अशी घटना घडणार नाही याची हमी दिली. या निवेदनात 20 महिलांच्या सह्या असून हे निवेदन देतेवेळी तृप्तीताई देशमुख, भाजपा शिरवळ शहर अध्यक्ष महिला आघाडी ज्योतिताई करळे, भाजपा शिरवळ शहर उपाध्यक्ष महिला आघाडी सुरेखाताई हाडके, ग्रामपंचायत सदस्य अर्चनाताई मोरे, भाजपा शिरवळ शहर सरचिटणीस महिला आघाडी सामाजिक कार्यकर्त्या प्रियाताई कांबळे, प्रियाताई मगर उपस्थित होते. प्रतिनिधी किरण मोरे, शिरवळ.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.